महाराष्ट्रात अशी घटना पाहून आश्चर्य, राग आणि वेदना अशा अनेक भावनांनी मनात काहूर माजलं आणि बच्चू भाऊंनी निर्धार केला दिव्यांग बांधवांना त्यांचे अधिकार मिळवून देण्याचा.
दहा ते पंधरा वर्ष अगोदर दिव्यांग बांधवाची भेट पुण्यात झाली आणि पुण्यात झाल्याबरोबर मी त्यांना पाहिलं, ते अनेक अडचणी त्यांच्यासमोर आणि मी सहज चर्चा केली आणि चर्चेतून बैठक झाली. बैठक मीटिंग झाली आणि मीटिंगमध्ये लगेच तिथं एक आंदोलनाचं नाव ठरलं, संघटनेचं नाव ठरलं. संघटनेचं नाव ठरल्यानंतर आमचं पहिलं आंदोलन देहूला झालं.
दोन हजार अकरा बाराच्या आसपास देखील परिस्थिती फारशी बदलली नसल्याचे बच्चू भाऊंच्या ध्यानात आले. याच कारणाने भाऊंनी देहू या ठिकाणी प्रहार अपंग क्रांती आंदोलनाच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांच्या हक्कांचा लढा सुरू करत त्यांना न्याय मिळवून देण्याचा दृढ निश्चय केला. दोन हजार बारा साली देशभरात अपंग बांधवांच्या हक्कांसाठी लढणारे पहिले वहिले नेतृत्व नावारूपास आले आणि हीच बच्चू भाऊंनी टाकलेली ठिणगी वणव्यात बदलली.